नमस्कार मित्रांनो. मित्रो, चांदणी रात्र होती. मध्यरात्री मी व नारायण घरी निघालो. आम्ही एकाच ऑफिसात कामाला होतो. बाजारपेठेत आमचे ऑफिस. रात्रीचे 12 वाजले होते. सायकलीने आम्ही दोघे निघालो. प्लाट एरिया फक्त 2 किलोमीटरवर आमचे घर. एकाच कॉलनीत आमच्या दोघांचे घरे होती. गावाबाहेर रस्त्यात आता शांतता होती. शांत सुमसाम रस्ता. हिवाळा असल्यामुळे बाहेर कोणीच नव्हते. थंडी खूप होती. हळूवार सायकल चालवत होतो, पण इतकी थंडी वाजत होती सायकलीवर. नारायण म्हणाला, बापरे, मोटरसायकलवरती किती थंडी वाजते हा ना. आम्ही म्हणालो, हो थंडी खूप आहे रे बाबा, पण आपण स्वेटर घ्यायची विसरलो. जाऊ द्या, उद्यापासून आहे ना आपण स्वेटर घेतल्याशिवाय ड्युटीवर यायचे नाही, कारण आमची ड्युटी नेहमीची आहे. 12 वाजले का आमची ड्युटी संपायची आणि आम्ही घरी निघून जायचं. तर उद्यापासून आहे ना आपल्याला स्वेटर आणि टोपी घ्यावं लागेल बाबा. मी म्हटलं, अरे बघ खरं आहे ते, जाऊ दे चाल आता शांत हळूवार सायकल चालव बाबा, म्हणजे थंडी कमी वाजेल. जोरात सायकल चालवलं तर अजून आपल्या अंगात थंडी भरली जाईल. नारायण म्हणणार, बाबा घरी जाऊन झोपायचे आपल्याला, शांतपणे पण सायकल चालवू नका, थोडीशी जोरात चालू करा. रस्ता सुमसाम आणि शांत, कोणीच नाही बाबा, शांत सुमसाम रस्ता. हिवाळा असल्यामुळे बाहेर कोणीच नव्हते, थंडी खूप. बाजारपेठ सोडल्यावर कॉलनीचा रस्ता लागला होता. आता रस्त्यावर लाईट नव्हते, परंतु चांदणी रात्र, चंद्रप्रकाश भरपूर होता. रस्त्यावर बरीच झाडी, त्यांच्या सावलीत काही दिसत नव्हते आणि बरीच दूर दूर अंतरावर घरे होती, पण लाईट बंद, भेसूर वाटत होती. पुढे एका झाडाखाली सावलीत कोणीतरी उभी दिसली. नारायण म्हणाला, तरुणी वाटते, काय करते एवढ्या रात्री? मग आम्ही हळूवार सायकल चालवत जात होतो. झाडाखाली येतच त्या तरुणीने आम्हाला हाक मारली, भाऊ कुठे चाललेत? नारायण पटकन म्हणाला, शांतीनगर कॉलनी. आणि लगेच सायकल उभी केली. आता सायकल उभी करून तो सीटवरून खाली उतरला नाही, त्यानं पटकन एक पाय जमिनीवर टेकवला आणि तिच्याशी गप्पा मारू लागला. मी थोडंसं पुढे गेलो तर मी पण लगेच थांबून गेलो. मी पण सायकलीच्या खाली मात्र उतरलो नाही. सायकल होती मस्त, खाली पाय टेकून दिला, फक्त मागे ओढून पाहिला. नारायण तिच्याशी गप्पा करत होता. ती म्हणाली, मला पण तिथंच जायचं आहे शांतीनगर कॉलनीत. मी इकडे तिकडे पाहिलं, रस्त्यात कोणी दिसत नव्हते आणि एवढ्या रात्री एकटी कसं काय इथं? मग ती म्हणाली, रस्त्यात कोणीच नाही बाबा. मी गावात गेलो होती, गावामध्ये माझे नातेवाईक आहे त्यांच्याकडे गेलो होते, तिथून निघालो आणि रस्त्याला लागलो बाबा. रस्त्याला लागलो तर सुमसाम रस्ता होता. मला भीती वाटायला लागली. मग मी केव्हाची 1-1.5 तासापासून इथं उभी आहे.
झाडाखाली कोणीतरी येईल बुवा, मला सोबत होऊन जाईल, पण कोणीच आलं नाही. मला तर कॉलनीत जायचं आहे. मग मी तिथून मी बोललो, मॅडम अहो तुम्ही एवढ्या रात्री येता आणि तुम्ही शांतीनगर कॉलनीत कधीपासून राहायला आले? तर काही नाही, 2-3 महिने तर झाले आम्हाला. अहो नवीन प्लॉट एरिया आहे, तिथं आम्ही पण घर बांधलं आणि राहायला आलो. आता आमची कॉलनी बरीच मोठी होती, 50-60 घरं. हा काय सांगता नाही, नवीन नवीन घराचे रोजचे बांधकाम चालू होते, कोणी कोणी येत होतं, तर आले असतील कोणतरी. मग मी विचारलं, मॅडम तुमचं नाव काय? ती म्हणायची माझं नाव मीना, मीना मॅडम. बापरे, आता मीना मॅडम 30 एक वर्षाची वाटली. आम्ही पण 30-35 वर्षाचे होते दोघंजणं, आम्ही पण तरुण होतो. नारायण म्हणला, बाबा रे हिला पण आपल्या कॉलनीतच जायचं, आपल्या कॉलनीत नवीन राहायला आलेली, चला का आपण घरापर्यंत तिला सोडून देऊ. बापरे, मलाही वाटलं की नारायणचा स्वभाव असं होतं की कोणालाही मदत करायची. मग मी म्हणाले काय हरकत नाही, चला. नारायण लगेच तिला म्हणाला, मीना मॅडम अहो माझ्या सायकलच्या मागच्या कॅरीवरती बसा तर तुम्ही बस, आपण डबल सीट निघून जाऊ. आणि काय असं म्हणताच ते मॅडम लगेच नारायणच्या सायकलवर बसून गेल्यात आणि नारायणने सायकल सुरू केली, चालला सायकलने. मी उभा होतो, माझ्या बाजूने सायकल काढली, पुढे रस्त्याला लागला. चला बाबा, हे एकट्या मॅडम, त्यांना आपण घरापर्यंत सोडून देऊ. मी म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. मग मी पण सायकल सुरू केली. मी तिला विचारलं, मॅडम तुम्ही एकट्याच कसं काय? ते म्हणायचं हो, दुकानावर कामाला इथं बाजारपेठेत दुकानाचं काम वगैरे आटोपली. माझ्या नातेवाईकांकडे गेली, तिथं जेवण केलं आणि ते म्हणत होते की रात्रभर इथं झोप. पण मी म्हटलं नाही नाही, घरी माझे मिस्टर आणि मुलं लहान आहेत, ते घरी एकटेच आहेत. त्यांना मी फोन करून सांगितलेलं की बाबा मी जेवण करून येते, मला उशीर होईल, तुम्ही जेवण करून झोपून जा. नाही नाही, मला जायचं आहे. आता माझे मिस्टर पण म्हणाले की तू येऊ नको, तिथं झोपून राहा. पण मी काय ऐकलं नाही, नाही नाही काय झोपायचं, म्हणून मी निघून आले. पण उशीर झाला आहे बापरे, आणि रस्त्याला लागल्यानंतर इतकं भयान शांतता, तर मला भीती वाटायला लागली. म्हणून मी वाट बघत होती कोणीतरी येईल. मग आम्ही म्हणाला, अरे बाबा मग तू घरी फोन करून मिस्टरांना बोलून घेतलं असतं. काय करणार, माझा मोबाईल आहे ना बंदच पडून गेला, मी कुठेच फोन करू शकत नव्हती. अशी मी फसून गेली रे बाबा. माझे नातेवाईक आहेत त्यांना बी फोन करू शकत नव्हते, मिस्टरांनाही फोन करू शकत नव्हते. म्हणून मी विचार केला इथंच थांबायचं. बरं पुढे जायचं म्हटलं तर रस्ता इतका शांत निर्मनुष्य आणि नवीन, आम्हाला 2 महिने तर झाले या कॉलनीत राहायला येऊन. मग मला जरा भीतीच वाटायला लागली. जाऊ दे बा, रस्त्याचं सुमसाम रस्ता आहे, रात्रीची वेळ आहे, चंद्रप्रकाश फक्त आहे आणि रस्त्यावरती लाईटसुद्धा नाही. मी रस्ता चुकून गेली तर मी म्हटलं काय रस्ता चुकणार, सीधा हा डांबरी रोड आहे, डांबरी रोडने पुढे गेला का आपल्या कॉलनीचा बोर्ड लागतो, काय घाबरायचं. एकदाची कॉलनी आली म्हणजे तुमच्या घर तुम्हाला सापडलं जास्त. कॉलनीत तर बरं लाईट चालू असतात, रस्त्यावर लाईट नाहीत. जाऊ द्या. आम्ही गप्पा मारत मस्त चालायला लागलो आणि नारायण तिच्याशी गप्पा मारत एकदम गुंग होऊन गेला. मग मी सायकल चालवत, नारायण सायकल हळूहळू चालवत होता कारण ते डबल सीट होते. मग मी थोडंसं पुढे, पण मी जास्त अंतर पडू देत नव्हतो, कारण आपण जास्त पुढे गेलो होते मागे पडतील बुवा.
मग मी पण हळूहळू सायकल चालवायला लागलो. आता नारायण डबल सीट असल्यामुळे त्याला जोरात सायकल चालवताच येत नव्हती. तो मस्त तिच्याशी गप्पा करतोय, येतोय. तरुण मुलगी. चंद्रप्रकाश आला. चंद्रप्रकाशात मी बघितलं, थोडीशी सायकल अडकली, त्यांच्यासोबत यायला. अरे तरुण आणि एकदम सुंदर मुलगी होती, कमाल आहे. मी म्हणालो, बापरे. नारायणला अशी सवय जे मुलगी दिसली, बाई दिसली म्हणजे तो त्यांना मदत करणार म्हणजे करणार. तसं तो सर्वांना मदत करणार होता, पण बायांना आधी मदत करणार. त्यांना तो स्त्री दाक्षिण्य म्हणतात ना, तसं होतं. त्याच्यामुळे तो एकदम खुशीत होता. मस्त सायकलचं ओझं त्याला वाटतच नव्हतं. मस्तपैकी सायकल चालवतोय. मागे ते मॅडम बसलेल्या आहे, गप्पा करत करत सायकल चालवतात दोघं. मी आता गप्प होऊन गेलो आणि मग हळूहळू सायकल चालवायला. मग चालवता चालवता मी थोडंसं पुढे येऊन गेलो. ते माझ्या मागे पळायला लागलेत, पण मी म्हटलं की नाही, यांना सोडून काही पुढे जायचं नाही. आता मी चंद्रप्रकाशात पाहिले तर खूप सुंदर तरुण होते. आम्हाला काय माहीत होतं की पुढे काय होणार. थोडे पुढे जाताच नारायणची सायकल एकदम पंचर झाली आणि तो लगेच खाली उतरला. काय मी एक पुढे जाता जाता मागे वळून पाहिलं, अरे नारायण खाली काय उतरलं सायकलवर. मी थांबलो. नारायण हळूहळू हळूहळू चालत पुढे येत होता. ती तरुणी सायकलच्या दुसऱ्या साईडने त्याच्याबरोबर चालत होती. तो नारायण म्हणाला, बाबा रे काय नशीब, नेमकी सायकल पंक्चर व्हायची माझी, जाऊ दे पै पै निघून जाऊ. आणि ती तरुणी बी बाजूला चालत होती ना, बाबा रे पंचर तर पंचर, तुमची साथ मला मिळाली ना, बस आपण गप्पा मारत मारत पायी पायी निघून जाऊ. ते दोघं पायी पायी माझ्यापर्यंत आले. मग नारायण मला म्हणाला, तू पुढे जा, मी हिला घरापर्यंत सोडून येतो. पण मी म्हटलं की अरे बाबा, तर एकाच कॉलनीत जायचे, मीच कशाला पुढे जाऊ, चला मी पण पायी पायी येतो, आपण तिघं पायी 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 निघून जाऊ. बस मी पण सायकलवर उतरून गेलो आणि पायी पायी चालू लागलो त्यांच्यासोबत. कारण त्या नारायणला एकट्याला तिच्यासोबत जाणे मला आवडले नाही. मी सायकलवरून उतरलो व म्हटले सोबत जाऊ, पायी जाऊ लागलो. ती म्हणाली, भाऊ तुम्ही जा, मी यांच्यासोबत जाईन, तुम्ही जा ना, तुमची सायकल थोडीच पंक्चर आहे, तुम्ही निघून जा. मी म्हणालो किती दूर राहिलेलं, 15-20 मिनटात पायी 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 गेलो ना तरी 15-20 मिनटात आपण कॉलनीपर्यंत पोहोचून जाऊ. घरी जाऊन तर झोपायचे जे, तुम्हाला एकट्याला सोडून कशाला मी पुढे जाऊ. नारायण म्हणाला, अरे बाबा मी एकटा नाही आहे, माझ्यासोबत मॅडम आहेत ना. बापरे, मला वाटलं काहीतरी गडबड आहे. ते मॅडम म्हणाला, हो तुम्ही जा, मी यांच्यासोबत येते, तुम्ही कशाला उशीर करता. मी म्हणालो किती उशीर करणार, अहो 10-15 मिनटात आपण पायी गेलो ना तरी 10-15 मिनटात आपण कॉलनीत पोहोचू, काही जास्त उशीर होणार नाही, मी तुमच्यासोबत तो. रात्रीची वेळ सुमसाम शांत एरिया आहे, नाही नाही चला बस. मग ते नारायण आणि ती दोघं एकदम नाराज वाटले मला. ते नारायण नाईलाजाने म्हणाला, बाबा रे मी सांगतो तुला, तू खरंच चालला जा, मी येईल ना रे, तू काय चिंता करतो, मॅडमांना मी घरापर्यंत सोडून देतो. मी म्हणाला अरे तूच कशाला, मी पण येतो ना, आपण दोघं जाऊन मॅडमांना घरापर्यंत सोडून देऊ. जाऊ दे. मग नाईलाज झाला नारायणचा. नारायण सावकाश चालू लागला, ते मॅडम पण बाजूने चालत होत्या.
आणि मात्र लगेच दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. नारायण तिला सर्व चौकशी, तू कुठं राहते, काय करते, किती पगार मिळतो, बस मस्त गप्पा करतायत. वाटलं बरं झालं नारायणला एक चांगली मैत्रीण भेटून गेली आणि आपल्याच कॉलनीत राहते, बस झालं. मग मी हळूहळू त्यांच्यासोबत चालू लागलो, त्यांच्या गप्पा करता करता पुढे गेलो. तरी मला शंका वाटत होती काहीतरी गडबड आहे, ही मुलगी आहे ना, ही मुलीचे साथीदार वगैरे असतील आणि एखाद्या वेळेला काय करतील, आपण पुढे गेलो तर लगेच ती उरडील आणि ते लगेच साथीदार पळत येतील आणि लगेच नारायणला चांगलं ठोकतील आणि मस्त त्याला लुटून नेतील. काय सांगता येत नाही बाबा, अशी घटना घडतात. तरुण मुली असे हात देतात, कोणाच्या तरी गाडीवर असो, सायकलवर असो, कोणाजवळ बी लिफ्ट मागता आणि लिफ्ट दिली का लगेच त्यांच्या त्याला बरोबर मारहाण करून लुटून नेतात. तसं नारायणला लुटून नेलं तर, पण नारायणजवळ काय, आपण ड्युटीवर आलो आणि वापस येतोय, हातात अंगठी साखळी सोन्याची, अरे हा ते बी खिशात थोडेफार तर पैसे असतील, मोबाईल आहे. ह्या भुरट्या चोरांना काय जेव्हा मिळालं ते नाही नाही, नारायणला एकटं सोडायचे नाही या तरुणीबरोबर. आणि मी विचार करू लागलो, एवढी मध्यरात्र आहे आणि इतकी सुंदर तरुणी कसं काय डेअरिंग करेन, खरंच ते आपल्या कॉलनीत राहते का का नाही? मला जरा शंका यायला लागली. आता नवीन एरिया, बरेच लोक नवीन घर येत होते, बरेच घरं बांधले जात होते, बरेच लोक येत होते, कोण कोणाशी परिचय करत होतो कोणीच नाही, सांगता नाही येत असेल पण. पण नाही नाही, नारायणला एकट्याला सोडायचे नाही, काहीतरी गडबड वाटते, आज नारायणचं काही खरं दिसत नाही. मग मी हळूहळू चालायला लागला. पुन्हा ती तरुणी म्हणाली, भाऊ तुम्ही जा ना, तुम्ही चालले जा, मला आहे ना सोबत, मी यांना बरोबर घरापर्यंत घेऊन जाते, माझं घर बी बघितलं जाईल. ओ बापरे, घर बघितलं जाईल रात्रीच्या वेळेला. मी म्हणालो मग मी पण येतो ना, मी पण बघून घेतो घर, आपण आता एका कॉलनीत राहतो, एकमेकांशी काम पडणारच आहे. ते एकदम गप्प गप्प झाले ते एकदम. मला वाटलं नाही काहीतरी गडबड आहे, चोर भामटे दिसतात ते आणि नारायणला लुटतायत, नक्की आज नारायणला लुटतील का सांगतो तो. हे जे दोन चार लोकांचे गँग असली तर आपल्याला सुद्धा मारहाण करतात, आपल्याला बी लुटतील. पण काही असो, आपल्याला पण लुटलं ना तर चालेल, आपल्याला मारहाण केली चालेल, पण आपण नारायणच्या सोबतच राहायचं, कारण आपण गेलो तर नारायण एकटा पडेल, नाही तर आम्ही दोन लोकं तर प्रतिकार करू. झाला. मग मी त्याच्याबरोबर चालायला लागलो. पुन्हा ती तरुणी म्हणाली, भाऊ चालला जा तू, मी येते ना. मी म्हणालो किती दूर अंतर आहे, 15 मिनिटात आपल्या कॉलनी येणार आहे. मॅडम तुम्ही कशाला काळजी करतात, मी आहे ना तुमच्यासोबत, माझी काही अडचण होते का तुम्हाला? ती एकदम दचकले, नारायण पण एकदम दचकले. नारायण नारायण तसं नाही रे, तुझी अडचण बिडचण काही होत नाही बाबा रे, जाऊ दे राव, जाऊ दे, चाल सोबतच चाल. झालं, आम्ही सोबत चालायला लागलो. नारायणची सायकल पंक्चर झालेली. हळूहळू हळू आम्ही चालतोय. चालता चालता काय आलं, पुढे रस्त्याला आमची कॉलनी थोडंसं दूर अंतरावर दिसायला लागली. आमच्या कॉलनीला एक मोठं गेट आहे, शांतीनगर कॉलनी. ते गेट दिसायला लागलं, तिथं मस्त लाईट चालू होतं, रस्त्यावरती लाईट वगैरे काहीच नव्हते. आणि पण एक घर होतं आणि त्या घराला पुढे त्यांनी रस्त्याला लागूनच घर होतं आणि तिथं एक मस्तपैकी लहानसं दत्त मंदिर बांधलेलं होतं.
मला वाटलं अरे वा, दत्त मंदिर आहे, गुरुदत्ताचे दर्शन घेऊ, त्याचं नाव घेऊ, बरं जाऊ. मग आम्ही असा तेवढ्यामध्ये नारायणची सायकल एकदम थांबली. मी विचारलं, अरे नारायण का थांबला? नारायण म्हणाला, बाबा रे, हे मॅडमांचे की नाही पोट दुखतोय आणि पाय पण खूप दुखत आहेत. ते म्हणाले, बघा समोर लिंबाचे झाड आहे, तिथं मस्त ओटा केलेला आहे, इथं आपण 5-10 मिनटं बसून मग जाऊ आपण पुढे. बस. आणि ती तरुणी त्या ओट्यावरती जाऊन बसून गेली. नारायणने लगेच सायकल स्टँडला लावली, तो पण तिथं जाऊन तिच्या शेजारी बसून गेला. मी डोक्याला हात लावला, काय कमाल आहे हा. मग मी म्हटलं, बघा तुमचे पाय दुखत असेल ना, माझ्या सायकलच्या कॅरियरवर बसा, मी लोटत लोटत तुम्हाला घेऊन जातो. तर नाही भो, असं कसं, मला लाज वाटते बाबा, असं नाही, मी इथं ओट्यावर बसते आणि हा आहेत, हे आहेत ना माझ्यासोबत, तुम्ही जा पुढे, आम्ही येऊन जाऊ. हा बाप रे, मला नक्की पुन्हा माझ्या शंकेचे पाल माझ्या डोक्यात आली की नाही, काहीतरी गडबड आहे. आता नारायणला तर मुळीच सोडायची नाही. आणि नारायण बी काय कमाल आहे, एवढा काय त्याला भुरळ पडली, तो पण तिच्या शेजारी जाऊन बसलेला. त्याने मस्त सायकल स्टँडला लावून दिलेली आहे, ओट्यावरती जाऊन बसला, लिंबाचे झाड होतं, त्याला मस्त ओटा केला, त्यात बसून गेला. मी रस्त्यावर इकडे तिकडे पाहिला, सर्वीकडे सुमसाम आणि शांत वातावरण, चंद्रप्रकाश, चंद्रप्रकाशामध्ये रस्त्यावरती झाडांच्या सावल्या भेसूर वाटत होत्या. इकडे तिकडे पाहिलं, रातकिड्यांचा आवाज, हिवाळ्याचे दिवस, थंडी पडलेली आहे. बापरे, मी विचार केला एवढी थंडी पडली, त्या बाईच्या अंगावर बी स्वेटर वगैरे काही नाही, तिने मस्त साडी अशी लपेटून घेतली. आता माझं लक्ष गेलं, ती हिरव्या रंगाची साडी होती. आमचं बोलण्यात आणि रात्रीच्या वेळ असल्यामुळे माझं लक्ष पण नव्हतं की कसं हिरव्या रंगाची साडी मस्तपैकी लपेटलेली होती आणि ती मस्त नारायणच्या शेजारी बसून गेली. मी विचार केला, काय करा, आपणही बसायचं का? पुन्हा मला दुसरी शंका आली, का सांगता तो, मला त्यांना सोडून जायचं इच्छा होत नव्हती. पण पुढे रस्त्यावर एक लहानसे ते दत्त मंदिर आहे ना, तिथं जाऊन मला असं वाटलं की गुरुदत्तांचे दर्शन घ्या. ती म्हणाली, माझे पोट खूप दुखते, तुम्ही जा ना पुढे, मी यांच्यासोबत येऊन जाईल. मग मी विचार केला, नाही चला आपण दत्त मंदिराचं दर्शन घेऊन घेऊ, गुरुदत्तांचं दर्शन घेऊन घेऊ आणि परत वापस येऊ, पण यांना एकटं सोडायचं नाही. बस माझ्या मनात काय आलं कोणास ठाऊक. मग मी लगेच सायकलवर बसलो आणि सायकल चालवत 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 मंदिरापर्यंत गेलो. सायकल स्टँडला लावली. लहानसंच मंदिर मस्त, त्याला जाळीचा दरवाजा लावलेला होता. गुरुदत्त महाराजांचं मस्तपैकी मी दर्शन केलं, नमस्कार केला. आणि मला त्याच वेळेला एकदम शंका आली, अरे बापरे, काय सांगतो तू, कदाचित भुताटकी असेल तर? नाही, दत्त महाराजांचं नाव घेतलं ना, भुताटकी पळून जाईल, नक्की भुताटकी पळून जाईल. तेवढ्यात मंदिराजवळ 2-3 कुत्री येऊन उभी राहिली. ती मस्त शेपूट हलवून माझ्याकडे पाहत होती. मी एका कुत्र्याच्या डोक्यावरून मस्त हात फिरवला, दोघं तिघं आले, सर्वांच्या अंगावरून हात फिरवला. शांतपणे जाऊन माझ्याजवळ उभी होती, मला भुंकत नव्हती, काही नव्हती. मग मी विचार केला, नाही नाही, भुताटकी बी असू शकते, काय कोणास ठाऊक. पण दत्त महाराजांच्या समोर उभा राहता बरोबर मला शंका आली की ही चोर लुटारू बी असू शकते किंवा भुताटकी पण असू शकते. आता नारायणला कसं एकटं सोडायचं? मी लगेच सायकल स्टँडवरून काढली, वळलो आणि सायकलवर बसून तिथं आलो आणि एकदम आश्चर्यचकित झालो. नारायणला खेटून ती तरुणी बसली होती. नारायणच्या खांद्यावरती मस्तपैकी हात टाकला होता आणि मान खांद्यावर टाकून मस्त झोपलेली होती. अरे नारायणचा एक हात तिच्या अंगावर, बापरे काय करतोय नारायण, असं काय चाळे करतोय, कमाल आहे. अरे बापरे, बरं झालं आपण वापस आलो.
नारायणचं लक्षच नाही माझ्याकडे. मी पटकन सायकल उभी केली आणि म्हणालो, अरे नारायण, अरे काय करतोस तू? नारायण एकदम दचकला, ती पण दचकली, ती पटकन बाजूला सरकली. नारायण पण एकदम एकदम ओशारला, एकदम उभा राहिला. अरे बाबा, तू कशाला आला? मी तिला घेऊन येतच होतो. मी म्हणाला, हो नारायण, मस्त चाळे करतो तू, तुला घेऊन येतो. अरे अनोळखी तरुणी मॅडम, या अनोळखी मॅडम, आणि तू काय असं करतो, असं काय? तो एकदम ओशारला. तो नाही, अरे तसं कसं तसं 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 काही नाही. तो बरोबर त्याच्या तोंडात शब्द अडखळायला लागला. तो अरे बाबा, तसं तसं का तसं तसं काही नाही आहे, तू काही तसं संशय घेऊ नको बा, मी त्याला घेऊन येतोच. मी म्हणायचे नाही, तू काय घेऊन येतो, मीच सोबतच, आपण सोबतच जाऊ. आणि मी त्याच वेळेला एकदम म्हणालो, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, असं ते म्हणताच तिने एकदम डोळे विस्फारले आणि एकदम बाजूला झाली. ताडकन उभी राहिली. ती माझ्याकडे असे डोळे विस्फारून पाहू लागली, एकदम संतापली. ती म्हणाली, अरे काय करतोय तू, हे ओरडतोय तू? मी म्हणतो, मी अरे मी ओरडत नाही आहे, मी गुरुदत्तांचं नाव घेतोय, स्वामी समर्थांचं नाव घेतोय, काय हे नाव घेणं चांगलं नाही का? तो नाही नाही, बंद कर, बंद कर ते आवाज. बास, मला शंका होती की काहीतरी गडबड आहे, ही भुताटकी आहे. बास, मी लगेच नारायणचा हात पकडला आणि म्हणतो, अरे चाल नारायण. सायकल नारायणची तिथंच स्टँड होतो ना, सायकल, अरे सायकल नको घेऊ, चाल चाल. त्याला ओढायला लागलो. त्याला मी ओढलं, माझ्या एक हात माझ्या सायकलला, त्याला मी एक हाताने ओढला. त्याला म्हटलं एक सायकल घे आणि चाल. तेवढं ती एकदम संतापली आणि ती एकदम चवताळून माझ्या अंगावर आली आणि मला माझी सायकल एकदम जोरात लोटली आणि नारायणचे दोघं हात धरले आणि लगेच नारायणला ओढत न्यायला लागली. तिने इतक्या जोरात नारायणला खेचलं की नारायण धप्प दिशी खाली रस्त्यावरती पडला आणि दोघं हात धरून ती फरफटत त्याला न्यायला लागली. हो बापरे, एवढी ताकद तिच्यात. मी समजलो की नक्की जी भुताटकी. मी लगेच मोठमोठ्या ओरडायला लागलो, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आणि तू गेलो, पण ती नारायणला दोघं हात पकडून अशी ओढायला लागली. नारायणला एकदम ओरडायला लागला, अरे सोड सोड मला, सोड मला, असं काय करते, असं काय करते. पण तिची ताकद एवढी होती, जमिनीत नारायण फरफडत होतो आणि ती तिचा आकार एकदम मोठा झाला आणि बेसूर चेहरा झाला, केस मोकळे. हो बापरे, नारायण दोन्ही हातीने पकडले. नारायण असे डोळे विस्फारून तिच्या चेहऱ्याकडे बघतोय आणि ती त्याला खेचत खेचत नेते. मी लगेच सायकल स्टँडला लावली, पळत पळत गेलो. ती अजून नारायणला जोरात ओढते, रोड धरून चालली ती पळत. मी पळत पळत गेलो, नारायणचे एकदम पाय पकडले आणि जोराने ओढायला लागलो, खेचायला लागलो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, देवा धावा, देवा धावा समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज धावा धावा, नारायणला वाचवा, नारायणला वाचवा. कमाले, आपल्या संकटाला आपण म्हणतो नारायण वाचवा, नारायण वाचवा. आता मी म्हणत होतो नारायणला वाचवा, नारायण. आणि काय, तिने एकदम त्याच्या हात सोडून दिले आणि चवताळून ती माझ्याजवळ आली. तेवढ्यात जोरात भुंकण्याच्या आवाज आला आणि 3-4 कुत्री एकदम भुंकत भुंकत आली आणि एकदम तिच्या अंगावर ती तुटून पडली. ती त्यांना झिटकारत होती. कुत्री त्यांचं कुत्र्यांनी तिला घेरलं आणि ती मागे मागे सरली. तिच्या आता आकार खूप मोठा झाला होता. नारायणला मी पाय सोडले, पटकन नारायणच्या हात धरलं, उभं केलं. थरथर कापत नारायण गंमत पाहत होतो. ते अरे नारायण, अरे भुताटकी भुताटकी, पळ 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 लोक. मग नारायण, अरे बाबा, पण ती कुत्री कुत्री आपल्याला चावतील ना. अरे कमाल आहे, अरे काय कमाल करतो ते, भूताच्या तावडीतून तो सुटला आणि ती कुत्री त्या भूताला त्याने घेरलेलं आहे. बघा ते कशी त्याच्या भोवती घेरून त्याला जोरजोराने भुंकताय आणि ती त्यांना हे करण्याचा प्रयत्न करते. आणि नारायण, आम्ही घाबरून पाहत होतो, तेवढ्यात ती एकदम अदृश्य झाली आणि कुत्री जोरजोराने भुंका लागली आणि भुंकत भुंकत आमच्या नारायण लगेच माझ्या धरून, अरे पळ पळ पळ, कुत्री आपल्या चावते. मी म्हणतो, हे बघा नारायण, घाबरू नको. अरे तू भूताला घाबरला नाही आणि कुत्र्यांना घाबरतो. आणि मला माहिती होतं नारायण कुत्र्यांना फार घाबरायचा, म्हणून तो रात्रीच्या वेळेला की आम्ही ड्युटी किंवा कुठे गेला ना, रात्रीच्या वेळेला जायचं असलं तर मला हाक मारायचं, चाल मग माझ्यासोबत चाल. आम्ही सोबत जायचो, सोबत जायचो. कुत्रं दिसले म्हणजे नारायणचं एकदम सटारायचीच. नारायण थरथर कापडले आणि एकदम मला पकडून घेतला. मी म्हणायचं, काही घाबरू नको, चिंता करू नको, हे मंदिराजवळची कुत्री, दत्त महाराजांजवळचं ही कुत्री आपल्या संरक्षणासाठी आलेली आणि तुला वाचवलं, ती भुताटकी होती. नारायण आणि मी थरथर कापत होतो, घामे घुम झालेलो. मी नारायणच्या हात धरला, नारायणला चाललं सुद्धा जात नव्हता. ती तिघं चारी कुत्री आमच्या भोवती मस्त फिरत होती. शेपूट आलो होता, ते भुकणं बंद झालं होतं. मग आम्ही चालत चालत आलो, पुढे आलो. त्या लिंबाच्या झाडाजवळ आमच्या सायकली होत्या, त्या दोघांनी सायकली काढल्या आणि चालत आलो, मंदिराजवळ आलो. मग गुरुदत्त महाराजांच्या मंदिरासमोर उभे राहिलो, मस्त दर्शन घेतलं. नारायणने पण हात जोडले दर्शन, बाबा देवा तू खरंच मला वाचवलं. आणि जोरजोराने श्वास चालू होते आमचे. कुत्री मस्त शांतपणे उभी होती आमच्या भोवती. शेपूट हलवत उभी होती. मी पहिले बरोबर 5 कुत्री होती, वेगवेगळ्या पांढरी, काळी, लाल, सर्व प्रकारचे कुत्री आणि मस्त गुबगुबीत कुत्री होती मस्त. मी मला नारायण हे बघ, गुरुदत्त महाराजांच्या कृपेने आपण वाचलो, स्वामी समर्थांच्या कृपेने वाचलो आणि बघा हे आपल्याला वाचवण्यासाठी सर्व आली. ही श्वान आहेत, कुत्रे नाही म्हणायचे, हे श्वान आहेत, आपले मित्र आहेत ते. खरंच प्राणी पहिल्यापासून कुत्रा हा माणसाचा अगदी जिगरी दोस्त असतो. आणि बघा यांनी आपल्याला वाचवलं आणि तू विनाकारण कुत्र्यांना घाबरतो. नारायण म्हणाले, बाबा कुत्र्यांना नाही श्वानला घाबरतो असं म्हण. गुरुदत्त महाराजांची ही श्वान आहेत आणि त्यांनी खरंच भूतापासून वाचवण्यासाठी यांना पाठवलं. पाचीच्या पाची कुत्रे आमच्याकडे बघून मस्त शेपूट हलवत होती. आमच्या अंगावर खांद्यावर असे मस्त पाय, अंगावर असे पाय टेकायला लागले, मस्त कू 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 करत एक आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही मस्त त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला, असं अंगावरून हात फिरवला, खूप चांगलं वाटायला लागलं. फार मोठ्या संकटातून वाचलो होतो गुरुदत्तांच्या कृपेने. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आम्ही दोघांनी मंत्र जप सुरू केला, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मग आम्ही नारायण म्हटलं, चाल बाबा नारायण पायी पायी आता आपण कॉलनीपर्यंत निघून जाऊ. मग मी बघितलं तर सायकल स्टँडवरून काढली, चालायला लागलो. नारायण नारायण माझी सायकल जोरात चालते. अरे त्याने पहिलं, अरे माझी सायकल पंक्चर नाही, अरे कमाल आहे, पंक्चर नाही, चला आपण सायकलवर बसून निघून जाऊ.
पण मी म्हणालो नाही, आपल्यासोबत कोण येत आहेत, आपले मित्र येत आहेत, हे पाचही मित्र आपल्यासोबत येत आहेत ना, यांना आपल्या कॉलनीपर्यंत ते आणखी येतील, आपल्याला घरापर्यंत सोडतील बघ. आणि खरंच मग आम्ही गप्पा मारत लागलो आणि आम्ही रस्ता चालतोय आणि ती पाचही पाचही कुत्रे आमच्यासोबत सोबत सोबत चालत होती. मस्त शेपूट हलवत होता आणि आमच्या कॉलनीत आली, आमच्या घरापर्यंत आली. बस मी नारायण शेजारीच नारायण राहत होतो. नारायणला अगोदर त्याच्या घरी सोडलं, दरवाजात ठोकला. नारायणच्या घरचं उघडलं, काय झालं अहो तुम्हाला इतकं उशीर कसा, 12ला तुम्ही 12:30च्या आत येतात, आता किती वाजले पहिले का? मग बोललं हो 1:30 वाजला आता. हो बापरे. आम्ही मग काय सांगणार, मी म्हणालो बघ काय घाबरायचं, आम्ही निश्चिंतीने येत होतो. गप्पा गप्पा करत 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 चंद्रप्रकाश होता मस्तपैकी, काय चंद्रप्रकाशात काय भीती होती. बस मग नारायणला घरी सोडलं, मी माझ्या घरापर्यंत आलो आणि मी माझ्या घरचा दरवाजा ठोकला. मिसेसने दरवाजा उघडला, बाहेरचे लाईट वगैरे लावले होते, सायकल घेतली, सायकल बाजूला आला आणि इकडे तिकडे बघलं रस्त्यावरती ती पाचीच्या पाची कुत्री गायब. अरे कमाल आहे, आपल्याला घरापर्यंत सोडायला आली होती. खरंच श्री गुरुदत्तांची कृपा केवढी महान असते. खरंच त्या दिवशी नुसतं नारायण नाही, मी सुद्धा वाचलं. का सांगता, त्या भूत होती ती, तिने मलासुद्धा धोका दिला असता. समजून घ्या, एक कुत्री आली नसती, तिने नारायणला सोडून माझ्या बी अंगावर हमला केला, माझ्या अंगावर धावून आली होती. आणि काय सांगता तो, आम्हाला दोघांना तिने मारून टाकलं असतं, सांगताच येत नाही. भूताचं काही खरं नाही, फक्त एकच होतं बाबा नारायण तिला जास्त तिच्यासोबत राहायला, म्हणजे तिला असं वाटलं की नारायणलाच घेऊन जायचं पहिल्यांदा, म्हणून तिने नारायणला सोडायला ती तयार नव्हती आणि मी नारायणला सोडायला तयार नव्हतो. नारायणला मी एकट्याला सोडायला तयार नव्हतो, म्हणून मी वापस आलो. ह्यांनी हेच बरं झालं, मी जर निघून आलो असतो त्या दिवशी नारायण गेलाच असता. काही असो, दत्त महाराजांची कृपा होती, त्याच्यामुळे मला बी बुद्धी सुचली नाही की त्याला सोडून एकटं निघून यायचं. खरंच आणि खरंच नारायण त्या दिवशी वाचलाच. ही सर्व श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज यांची सर्वांची कृपा. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.